नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. पितृपक्षामध्ये केली जाणारी दह्याची कढी आज आपण बनवणार आहोत. बिलकुल फुटणार नाही आणि लसूण विरहित ही दह्याची कढी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यामध्ये भरपूर खडा मसाला घालून अतिशय टेस्टी अशी बिलकुल न फुटणारी दह्याची कढी आज आपण बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी काही खास टिप्स सांगणार आहे. सुरुवातीला मिक्सर जार घ्यायचं आहे, त्यामध्ये वन ते थर्ड कप मी दही घालून घेतले. दही घातल्यानंतर यामध्ये मी एक चमचा चणा डाळीचं पीठ घालून घेतलं आहे. आता हे मी, मी यामध्येच वन थर्ड कप मी पाणीही घालून घेतले, त्याच कपामध्ये मी पाणी घालून घेतले आणि आता याची छान स्मूथ पेस्ट करून घेणार आहे. छान अशी स्मूथी झाली पाहिजे या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि आता याला आपण फोडणी देणार आहोत. दही व्यवस्थित मिक्स होते म्हणून आपण मिक्सर जारमध्ये फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण फोडणी देणार आहोत. पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतले दोन चमचे. यानंतर तेल गरम झाल्यावर दोन चमचे मोहरी घातली आहे. मोहरी संपूर्ण गरम होऊन फुटू द्यायची, तडतडू द्यायची. जितकी छान मोहरी फुटेल तितकं छान फोडणी बसेल आणि कढीला टेस्ट छान येईल. त्यामुळे संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर यामध्ये चक्रफूल मी घालून घेतले एक. यानंतर यामध्ये लवंग चार ते पाच मी घालून घेतले आणि लवंग घातल्यानंतरच यामध्ये मी काळे मिरे घालून घेतले. हे सगळं फोडणीत आपण फ्राय करून घेणार आहोत. खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालताय. आता यामध्ये मी दालचिनीही घालून घेतली, यामुळे खूप छान फ्लेवर येतो आणि तमालपत्रही घालून घेतले. दालचिनीमुळे कढीला सुंदर असा फ्लेवर येतो. आणि आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून घेतल्या होत्या, त्याही मी यामध्ये घालून घेतल्या. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातले. कढीपत्त्याचा ही फ्लेवर कढीला छान येतो म्हणून दहा ते बारा घेतले आहेत. आणि एक चमचा जिरे घेतले. आता ही छान फोडणी आपली तयार झाली. यामध्ये मी एक चमचा हळद पावडर घालून घेतली आणि यामध्ये आपण जे काही बारीक करून घेतलं होतं दही आणि चणा डाळीचं पीठ, त्याची जी स्मूथी होती ती मी यामध्ये घालून घेतली. आणि आता त्याच मिक्सर जारमध्ये मी थोडंसं पाणी घालून ॲटलीस्ट तीन ग्लास पाणी होईल इतकं मी घालून घेणार आहे. पाणी जास्त घालायचं कारण असंच की आपण चणा डाळीचं पीठ घातलं आहे आणि चणा डाळीचं पीठ घातल्यामुळे ते शिजल्यानंतर घट्ट होईल म्हणून पाणी आपण जास्त घालून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपण एकदम मंद आचेवरती यावरती उकळ करून घेणार आहोत. उकळ व्यवस्थित करून घ्यायची जेणेकरून जो मसाला आपण घातला आहे त्याचा जो फ्लेवर आहे तो कढीला अतिशय छान येतो. तीन ग्लास मी साधारणतः पाणी घालून घेतलं होतं. आता याची मध्यम आचेवरती एकदम स्लो फ्लेमवरती आपण उकळ करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बिलकुल ही फुटणार नाही. यासाठी मी एक टिप्स सांगणार आहे. मीठ आधी अजिबात घालायचं नाही आहे, एक उकळ आली पाहिजे आणि ज्यावेळेस आपण सर्व करणार आहोत त्यावेळेस तुम्ही मीठ घालायचं आहे. म्हणजे दही जी आहे दही ती फुटत नाही आणि व्यवस्थित अशी ही कढी तयार होते. आता ह्याला व्यवस्थित अशी छान उकळ आल्यानंतर मी ह्यामध्ये सर्व करायचे असेल त्यावेळेस आपण मीठ घालणार आहोत. ताटावर आपण ज्यावेळेस वाढणार आहोत त्यावेळेस मीठ घालून घ्यायचं आहे आणि मग कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर पण मी उशिरा घालण्याचं कारण असं की ती काळी पडते, त्यामुळे कोथिंबीर अगदी शेवटी आपल्याला ज्यावेळेस ताटावरती वाढायची आहे त्यावेळेस तुम्ही कोथिंबीर घालून घ्यायची. अशी ही मसाला दहीची कढी कशी झाली याबद्दल मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. एकदा ही रेसिपी तुम्ही करून बघा, आवडेल तुम्हाला या पद्धतीने. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पुन्हा मिळेल. आणि तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.